रामकृष्ण हरी मंडळी. मंडळी, हे बघा, आता आपण आहे इंद्रायणी नदीवरती आणि आज आहे माऊलीचं प्रस्थान. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गर्दी दिसत आहे. बरेचसेच वारकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बघू शकता कशा प्रकारे गर्दी वगैरे दिसत आहेत. इंद्रायणी नदीचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही माऊलीच्या पालखीपासून लांब आहात. हे बघा, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी संजीवन मंदिर बघू शकता. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
मंडाबाई बाबुराव जोगदंड, वय 60 वर्षे, राहणार ताडोगाव, जिल्हा परभणी, हे पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत. यांनी राजूभाऊ जनार्दन जोगदंड, राहणार तडगो ताडोगाव.
त्यांचे नातेवाईक पांडुरंग रामचंद्र रेवाडे पोलीस स्टेशन येथे आलेले आहे. सासवी, वय 70 वर्षे, राहणार डोनेवाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. सासूबाई मारुती सास.
मंडळी, बघू शकता, कोणत्याही प्रकारचं टेन्शन, ताण तणाव आणि यातून खूप असं लांब गेल्यावरती कशा प्रकारे हे वारकरी भक्त आपला आनंद व्यक्त करत आहेत, तुम्ही बघू शकता. हा मानवी देह आपल्याला परमेश्वराच्या कृपेने भेटला आहे, तर याचं खरंच एकदा तरी वारीला आलं पाहिजे.
क्रमांक 1 चे या ठिकाणी पदार्पण होत आहे.
या ठिकाणी माऊलीचे अश्वाचं देखील आपल्याला दर्शन भेटत आहे. माऊलीचे अश्व आता मंदिरात जात आहे. हे आहे 28 तारखेचे रात्रीचे दृश्य.
कृपा अश्वांना मानाने आणि सन्मानाने या ठिकाणी महाद्वारामध्ये घेऊन यायचे. कुठल्याही प्रकारचा स्पर्श करू नका अश्वाला आणि अश्वाला या ठिकाणी अतिशय मानाने आणि सन्मानाने स्वागताने. चला पाठीमागे बाजूला व्हायचं. या ठिकाणी ग्रामस्थाला विनंती आहे, स्पर्श करू नका अश्वाला, कुठल्याही प्रकारचा स्पर्श करू नका आणि महाद्वारापासून गर्दी कमी करायची आहे. महाद्वारापासून गर्दी कमी करा, स्पर्श कमी करू नका.